त्याच्यासाठी लांबी रामणी ही मी करावं लागेल आणि स्पष्ट सांगायचं म्हणजे जे पाणी जे ब्लॉक मंजूर आहे त्यांना नेहमीच पाणी द्यायला पाहिजे पण माझा दोन अकराचा वाक मंजूर आहे आणि मी सहा अकराचं पाणी घेतो हा जो उद्योग आहे तो थांबवल्याचा आहे किंवा न्याय मिळणार नाही काय आम्हाला तर ब्लॉकच रद्द केले होते सात नंबर वर पाळी देते चार चार पाण्या आणि आम्हाला वर्षात दोन पाळ्या देतात व्यवस्थित पाळी मिळत होती चौपनच्या खरी पाणी आम्हाला चौपन्नच्या काय झालं निर्वागी चौपन्न फाटेच्या टी एल ला निर्वागी सत्तावन्न फाटेच्या टी एल ला निर्वागी आणि दारी बंदीएल झाली आमची त्याच्यामुळं आम्हाला पाणी बघायला लोक काय काय वर जावं लागते अशी परिस्थिती आहे पावसाळ्यात आलं तर चालू पाऊस पडत असो आलं तरच असो नाहीतर एक पाही सुद्धा येत नाही हे पाणी सुद्धा भरपूर पाणी असताना सुद्धा त्यांच्या मिस आम्हाला पाणी आहो ताईने 59 ला पाणी होतं ताईला मी त्या युटिलिटीला 59 टेक लगी बंद केलं मग तिथल्या लोकांनी सांगितलं ताईंना आम्ही ते adjunction फोन करायला आणि मध्ये परत ते अधिकारी मुलगी सोडतो ना आले की ते की परत बंद केलं रेग्युलर चालू ठेवलेला मिळाला वापर सांगता नाहीये चाललेला नाही तर कुपुशन लक्षात कुपोशनला नदीमध्ये तेव्हा ठरलं की पाणी वापर संस्था पोळा करावं तुम्ही त्यानंतर पाहिलंच नाही तर ती काळाची गरज आहे पाणी वापर संस्था सुद्धा संस्था झाली पण ते रिलीज करूनच घेणार झाली नाही लिफ्टझोन आहे आपल्याला परवानगी करताय तुम्ही सूचना केलं आपण लिफ्ट झोन मध्ये तुमचं क्षेत्र जात त्याच्यामुळे ती परवानगी तुम्हाला नदीचं पाणी आहे म्हणून तुम्हाला केल्याच पाणी नाही लिफ्ट झोन मध्ये आमचं आम्हाला नाही महिने भेटतच नाही नोव्हेंबर डिसेंबरला नदी पोलीन पण नाही म्हणजे नदीचं बिन नाही आणि कॅनलचं बिना आहे आहेत साहेब पाणी वापर संस्था असल्या तरी पाणी वापर संस्था नदीवर नदीवरचे जे पाच सहा बांधारे आहेत ना त्या बांधारेची मध्ये क्षमता आहे चाळीस ते पन्नास टक्केच आहे त्यांची उंची जी उंची पाहिजे त्याच्यापेक्षा निम्मी उंची आहे दरवाज्यांची जी दुरुस्ती पाहिजे ती चाळीस दरवाजे असले तर वीस दरवाज्यांची गळती चालू आहे त्यामुळे आमचं जे डिसेंबरला पाणी संपणार आहे ते मार्च एप्रिलला संपेल जर त्याची दुरुस्ती चांगली झाली म्हणजे लक्ष आहे पावन पाणी गेल्यानंतर तेलाकडे असे केलं जातं क्षेत्र किती निर्वाह क्षेत्र किती निरवा म्हणजे निर्वाह पाणी नसल्यामुळे ऊसाच बऱ्यापैकी जेवढा ऊस होता त्यातला जवळपास ऐंशी टक्के ऊस म्हणजे लोकांनी सोडलाय ऊस लावायला आता फळबागा चालू केलेल्या त्या पण त्याला सुद्धा व्यवस्थित नाहीये दुग्ध व्यवसाय

सगळ्यांनी दुधाच्या व्यतिरिक्त आमच्या गावात बऱ्याच लोकांना भेटले अनुदान हॅडसन कंपनी आहे त्या हॅडसन घातले तर त्या हॅडसन शेतकऱ्याला अनुदान आलं मी स्वतः तीन महिन्याच्या हॅडसन ला दूध घातले तर एक रुपये सुद्धा अनुदान भेटला बाकीच्या काय नेचर डी रेला नाही मारत्या लोकांना आले निर्माण गावात सोना डी आले नाही त्या लोखंडा अमूलला तर जवळजवळ जवळ नव्वद टक्के सगळेच लोकांना आले पण ह्या सन अशी संस्था की एक रुपया सुद्धा आम्हाला आम्ही असं आता काय थोडा धपातू देतात दोन मध्ये रेट मध्ये समज याच्या ही संस्था आहे की पण अशा ही खाली

अच्छा सेंसर से किया ऑपरेशन है मैंने अंदर कर दिया पास में भाई साहब निदान की सर्जरी से संसार चालवायला जुराचा धंदा आहे एकला धंदा आहे की जे जे करून फक्त आता हे दुसऱ्या ज्या जमिनीचे प्रश्न ते एकाच दिवसात सुटणार नाही आम्ही आता गेल्या इरिगेशन खात्याच्या लोकांशी होईल पण ते काय लगेच त्या लगेच होणार नाही त्याला तुम्ही मला चार सहा महिने द्या सहा महिन्यात मला सरकार वाढ जायचं

दहा वर्ष माझ्या किरण दहा वर्ष माझ्याकडे देशाचं शेतीचं काढून कर्जवाफी तुम्ही केली त्याचवे शेती वाचे भाव अजून तुम्ही दिले साठव्याचे उषाचे भाव तुम्ही अजून देईल शेवटी सत्तेचा वापर हा ज्यांनी सत्ता दिली त्याच्यासाठी करायचा आज जे लोक त्यांना या सगळ्या गोष्टीच्या संबंधीचा तिथं तसे मला समजू शकत नाही आणि त्यामुळं आर जे यांच्या हातात ठरतात त्यांना मी सांगू विनंती करू पण जर नाही घडलं तर मला चार सहा महिन्याच्या नंतर ही धोरणं ठरवायचे अधिकार तुम्हाला लोकांच्या हातात देते आणि कसं ठीक होत नाही बघा आणि तीनशे काय बर का तीनशे सात आणि तीनशे एकोणतीस मधले मोठा फरक नाही मी साहेबांची सगळी चर्चा केलेली आहे काही त्यांगाय आलत्या दवाखान्यात सगळी चर्चा झालेली परंतु तुम्ही जेमिनीचा उल्लेख केल्यामुळे तीनशे एकोणतीस लागलं